आज मी पुन्हा चालले आमच्या इकडेच ड जंगल आहे आणि त्या जंगलामध्ये छोटीशी आंब्याची बाग आहे, तिकडे मी चालली आहे. मस्तपैकी ऊन पडले. भाऊजी मला सकाळीच बोलले की पलाटामध्ये थोडेफार आंबे आहेत, तर मी बोलली आत्ता आंबे? तर ते बोलतात हां ते पावसाळी आंबे आहेत, ऑल सीझनला येणारे आंबे आहेत, तर ते आंबे घ्यायला तू ये, मग त्याचं थोडंफार लोणचं बनवता येईल. मस्त तीन लाईनशीर आंबे, एक दोन तीन. पहिल्या नंबरचा तोडते. चीकची मला भीती वाटते. छोटा आहे, तोडू का नको? राहू दे बिचारा. चला आता दुसऱ्या झाडावर आंबे आणायला. एका झाडाला मला एवढे सारे आंबे मिळालेले आहेत, साधारण तरी पण दीड डझन असतील. हा चिंचेचं झाड किती मोठं झालंय ना, चिंचेचं झाड असं असं झालंय वरती. जामची काय डेंजर झोन.
लोणच्यासाठी बरोबर होते, कोवाल आहे सगळे यामुळे.
कोय झालंय.
काय बरं झाली का नसेल झाली.
एवढे सारे आंबे मला आता मिळाले आणि मी याचा आता चीक काढत बसणार आहे.
ही आंबाडीची भाजी आपण मच्छीमध्ये किंवा कालवणमध्ये असं टाकू शकतो. तर मी एवढी सारी आंबाडीची भाजी घेतली आहे. आंबट असते खूप. हिरवा निसर्ग होतो येता पावसाच्या सरी, मखमली शालू त्यावर सूर्यकिरणांची काठपदरी. आगमन होता पर्जन्याचे नवी ललाकी पानावरती, आनंदाने इकडून तिकडे वाऱ्यासंगे स्वैर डोलती. पक्ष्यांची किलबिल गाणी मोर पसरवी आपुले पंख, चाहूल लागता मिरगाची जणू वाजवी निसर्ग शंख. धरतीवरती चारी बाजूने आनंदाचे उडे तुषार, पसरली चौफेर हिरवळ बघून अंगावरती येई शहार. तसेच आमच्या घरामध्ये सगळेजण बोलत होते की यावर्षी आपण पाण्यामध्ये आंबेच नाही टाकले. तर आमच्याकडे आहे ना उन्हाळ्यामध्ये असे छोटे छोटे आंबे असतात, ते पाण्यामध्ये टाकतात, मिठाच्या पाण्यामध्ये. फक्त मिठाचं मीठ असतं आणि त्याच्यात थोडंफार पाणी आणि त्याच्यामध्ये ते आंब्यांना चीर देऊ, छोट्या आंब्यांना चीर देऊन ते आंबे त्या मिठाच्या बरणीत ठेवतात. जेव्हा पण आपल्याला ताप येते आणि आपल्या तोंडाची चव जाते त्यावेळेला हे पाण्याचा आंबा, त्याला आमच्याकडे मिठाच्या पाण्याचा आंबा बोलतात, तो आंबा खाल्ला का एकदम फ्रेश वाटतं, कारण की त्याच्यामध्ये विटॅमिन सी खूप प्रमाणात असतं, त्याच्यामुळे आपल्याला लगेच एनर्जी येते. उन्हाळा गेला ते जास्त करून आंबे उन्हाळ्यातच येतात, पण भावाजी मला कालच बोलले की आपल्याकडे एक म्हणजे बाराही महिने येणारा आंबा आहे आणि त्या आंब्याला आंबे आले तर आपण ते आंबे पाण्यामध्ये टाकू शकतो. तर माझ्या मागे एक आंबा आहे, छोटे आंबे आले त्याला, तर ते आंबे आता आम्ही पाण्यामध्ये टाकणार आहेत. आणि मोठेवाले आंबे पण आम्ही घेतले आहेत, त्याचं लोणचं बनवणार आहे. तर आता जाणार घरी आणि कापणार आणि मीठ मसाला लावणार आणि मस्तपैकी लोणचं बनवणार आणि काचेच्या बरणीत भरणार.